नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा आपल्या घरून व्हिडिओ, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणाहून व्हिडिओ आहे. पाठीमागच्या एक 15-16 महिन्यापासून गाय ठेवली होती मित्रांनो. आपण खाटी गाय आणली होती, ज्या की शेतकऱ्याकडे 10 ते 15 वेळेस उलटली होती, गाभण राहत नव्हती. सगळी ट्रीटमेंट वगैरे करून व्यवस्थित करून ही गाय आज वेळेला झालेली आहे. गायची तब्येत वगैरे पण खूप मेहनत घेऊन कष्ट घेऊन त्यांनी बनवलेली आहे. तर ही गाय आपल्याकडे विक्रीसाठी आहे. ज्याला खरंच जेन्युइन गाय घ्यायची आहे, शौकीन गाय आहे, बंगल्यासमोर बांधायची, हौशेने A2 type milk दूध पाहिजे, अशाच लोकांनी आपल्याला संपर्क करा. गाय एकदम शांत स्वभावाची आणि मोठे मिल्किंगची आहे. जवळजवळ 20 लिटरच्या आसपासची दुधाची गाय आहे असं पाठीमागच्या पार्टीने सांगितलेलं आहे. आपण हिचं कुठं दूध मोजलेलं नाही किंवा लाईव्ह केलेलं नाही, पण गायची कंडिशन, गायमध्ये गीरमध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत, जे काम करतायत त्यांना माहीत असेल की गाय काय क्वालिटीची आहे. दाखव जरा, हात वगैरे लावून दाखव. अतिशय शांत स्वभावाची गाय आहे, कुठेही उडी वगैरे नाही. सडांची साईज अतिशय योग्य, जी की गायमध्ये म्हशीमध्ये सुद्धा टॉपचे सड मानले जातात. हटव दिले इकडे जरा. सड कसे पाहिजे त्याचं उदाहरण मित्रांनो गायचं दाखव, हात लावून बस खाली खाली बस. एकदम शांत स्वभावाची, सडांना वगैरे हात लावला तरी कुठेही काही लात वगैरे मारत नाही आणि एकदम सड एकदम व्यवस्थित आहेत, मोठी साईजचे सड येतं. तिसऱ्या वेतातली वेळेला गाय या गाई मोठ्या साईजची. सोड जरा, काय सोडता येईल का? सोड जरा, सोडून पण तुम्हाला दाखवतो चालून की गायची कंडिशन काय आहे. साधारणतः गायला 10वा महिना चालू झाला आहे. गाय 9च महिना घेत असती, पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये गीर गाई काही गावरान गाई ह्या 10 महिन्यापर्यंतसुद्धा पोहोचतात. तसंच हिचंसुद्धा झालेलं आहे. हिला 9 महिने 9 दिवस होऊनसुद्धा 12 दिवस वरती झालेले आहेत. तिकडे चालव थोडी, 12 दिवस वरती झालेले आहेत तरी गाय अजून वेलेली नाही. बस बस फिरव माघारी, तरी गाय आणखी वेलेली नाही. अजूनसुद्धा 10 दिवस गाय घेईल. की बऱ्याच गोष्टी अशा काम करत असताना शिकायला भेटतात. पाण्यावर घे तिकडे. तर मित्रांनो, गायचा रुबाब खूप उत्तम आहे आणि गायची चालचलन बघू शकता तुम्ही. वगैरे धरून राहतात, आपल्या HF सारखी तब्येत सोडत नाही. पाण्यावर घेते. एवढा विशेष डाईट नाही आहे गायला, पण गायची तब्येत बघा, कासाचं स्ट्रक्चर वगैरे, शिंगांची साईज, खूप क्वालिटी गाय आहे. कमी बजेटवाल्यांनी कृपा करून फोन करू नका. गायची खूप सेवा केलेली आहे, लेकरांसारखी सेवा करून गाय तयार केलेली आहे. जर चांगली योग्य किंमत आली तरच गाय विकायची, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बरेच लोक सांगतात वशिंड वगैरे की गिरमध्ये प्युअरिटी आहे का नाही. मी गिरमध्ये काम नाही आहे आपलं, काही नाही आहे, पण आपलेच मित्र आहेत, त्यांनी आपल्याला ही गाय दिली होती पाठीमागच्या 1.5 वर्षापूर्वी. गाभण राहत नव्हती, चालव थोडी 15 वेळेस उलटलेली गाय आहे. हिला आल्यानंतर आपण फॉस्फरस वगैरे आणि योग्य चारा, मिनरल मिक्सचर वगैरे दिलं, कॅल्शियम कोणत्याही कंपनीचं द्या. अजून OM एक पावडर भेटते, साधारणतः 4 पुढे चारले होते OMचे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार किंवा मेडिकलच्या म्हणण्यानुसार एकच डोस असतो, पण हिला आपण 4 डोस दिले होते OMचे. 4 डोसनंतर गाई व्यवस्थित गाभण राहिली आणि आता व्यवस्थित वेळेला झाली, कुठेही काही त्रास नाही. चालव थोडी. तर ही क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपल्या महाराष्ट्राची मातीसुद्धा काही कमी नाही. जर तुम्ही चांगलं मेहनत घेतली, चांगली सेवा केली तर गाई असतील, म्हशी असतील, उत्तम दर्जाच्या तयार होतात. कुठल्याही परराज्यात जाऊन दलालांचे घरं भरण्याची गरज नाही. हे सगळ्यात प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की कुठल्याही राज्यात जाऊन भला भरमसाठ पैसा द्यायची तुम्हाला काही गरज नाही. बांध इथं, बांध इथं, बांध. कुठंही बांधली तरी गाय योग्य उभा राहते आणि शांत स्वभाव आहे, दूध काढायला पण सगळ्या गोष्टीला. तर मित्रांनो, ही गाय कशी वाटली, गायची किंमत वगैरे तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. किमतीसाठी मला कॉल करा. गाय आहे गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी. तर ही गाय विक्रीसाठी मित्रांनो, या साईडच्या तुम्हाला थोड्या म्हशी आहेत, ते गाय बांध तिच्या जागा. तर म्हशी पण दाखवतो मित्रांनो. महाराष्ट्रातसुद्धा चांगल्या म्हशी तयार होतात हे मी वेळोवेळी सांगायचा प्रयत्न करतोय. हरियाणात जायची गरज नाही, हरियाणातून इथं आलेल्या दलालांकडून म्हशी घ्यायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरी अशा म्हशी तयार करू शकतात. ही शेरणी म्हैस आहे मित्रांनो, चांगली दूध लाईनची येणाऱ्या काळामध्ये हिचंसुद्धा लाईव्ह करण्याचा प्रयत्न आहे. निगाबन HSBची पाठीमागं सिमेंट्स आणले होते, बुलेटनी प्रेग्नंट आहे. येणाऱ्या 1 तारखेला 1 जानेवारी 2025ला गाय लावली, म्हैस लावलेली ही, म्हणजे 2 महिन्याच्या आसपास कालावधी बाकी आहे. 2 महिन्याला थोडे कमी आहेत, पण वरचे 10 दिवस पकडले तर 2 महिने आठव तिला जरा, 2 महिने कालावधी आहे शेरणीला. एकदम दूध लाईनची आहे म्हैस. लाईव्ह करल त्यावेळेस आपण बघूच किती दूध देते, पण चांगली म्हैस आहे. सडांची साईज वगैरे पण खूप छान आहे. आता ड्रायमध्ये लक्षात येत नाही, हटव दिलं इकडे थोडी. हे मॅट वगैरे टाकले त्याच्यामुळं मशीनला रुतत वगैरे नाही आणि सगळ्या जनावरांची मॅट वरच्या तब्येती चांगल्या होतात. ही निसर्गी जवळजवळ. तर ही म्हैससुद्धा आहे, ही पाठीमागच आणलेली आहे. 7 महिन्याची, किती 7 झाले गेला, 7 महिन्याची प्रेग्नंट आहे. चांगल्या दूध लाईनची म्हैस आहे, तब्येत वगैरे बघू शकता. मिल्क वगैरे आत्ता ड्रायमध्ये सुद्धा म्हशीचा एकदम रुबाब चांगला आहे. पातळ चमडीची म्हैस आहे, शांत स्वभावाची, बघू शकता. एकदम काचोळ्यासारखी, कुठेही पकडा, इकडं जरी चमडी पकडली तरी पूर्ण व्यवस्थित हातात येते आणि एकदम ब्रॉड साईडची म्हैस आहे. तब्येतसुद्धा कशी आहे सांगा. ही आपल्याकडेच घरी बुल आहे, त्यांनीच प्रेग्नंट आहे. ही पण म्हैस पाठीमागे एकदा गाभडली होती, हटव दिला थोडी ह्या साईडला. ही पण एकदा गाभडली होती 2.5-3 महिन्याची, परत लावली आणि परत म्हैस आता 6-7 महिन्याच्या आसपासची गाभण आहे. म्हशीची तब्येत वगैरे तुम्ही बघू शकता. कुठेही इथं काय इम्पॉर्टंट लक्झरी सुविधा नाहीत, पण तरी व्यवस्थित म्हशी राहतात. अशा म्हशींचे हरियाणात किती पैसे द्यायला लागतात, इथं आल्यावर किती दूध दिसतं, किती दूध देतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रात राहून म्हैस जर तयार झाली, आपल्या वातावरणात सेट असलेल्या म्हशी चांगलं दूध रेकॉर्ड करू शकतात. हे मी माझ्या अनुभवातून सांगतो, बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे. हरियाणातून जरी म्हशी आणल्या तरी 1-2 येतं तर दूध रेकॉर्ड करू शकत नाही. दूध देतील पण रेकॉर्ड करू शकत नाही. रेकॉर्ड करण्यासाठी म्हैस महाराष्ट्रात सेट असली पाहिजे किंवा महाराष्ट्रात या मातीत तयार झाली पाहिजे, तर ती चांगलं रेकॉर्ड करू शकते.
ही चंद्रिका आहे 3 नंबरच्या हटवीला. पहिल्या वेतात वेली होती, नंतर दुसऱ्याला 7 महिन्याची गाभडली. आता तिसऱ्या वेळेस म्हणजे 7 झाले का 6 झाले हिला, 6 महिन्याची आपलाच घरचा बुले त्याने प्रेग्नंट आहे. तब्येत वगैरे बघा, ही क्वालिटी बघा. हिच्या डोक्यावर टीका आलेला, हिचे आईबाप प्युअर मुर्रा होते दोन्ही पण, त्यांना कुठेही पांढरा केस नव्हता, तरीही हिला टीका आला आहे. पाठीमागची लाईन असू शकते, टीका वगैरे येऊ शकतो कधी कधी. आपल्याला दूध पर्पजने ही सांभाळायची. जरी आपल्या महाराष्ट्रात फ्युचरमध्ये कॉम्पिटिशन झाले तरी काय हरकत नाही, पण दूध चांगलं निघलं तर ही म्हैस आपल्यासाठी चांगली आहे आणि आपण घरी तयार केलेली आहे. फार कमी दृश्य असतं अशी घरी तयार केलेली म्हैस बनणं आणि खूप मोठी साईज आहे. जवळ उभा राहणार तिला हटवणं सरळ. तर आजची पोझिशन बघू शकता रेडीची. खूप मिल्क फेन वगैरे इम्प्रूव्हमेंट आहेत. आणखीन कुठंच काय वेळाला नाही, पण ज्यावेळेस वेळाला होईल हात वगैरे लावून पुठ्ठा वगैरे बघू शकता. कॅमेरा पूर्ण वर करावा लागतो पुठ्ठा दाखवण्यासाठी. खूप स्ट्रॉंग लाईन आहे. तिच्या आईचं पण चांगलं दूध होतं आणि ही पण चांगलं दूध देईल अशी आशा आहे. तिसऱ्या वेतामध्ये आता 6 दात आहे, आता 2 दात बाकी आहे पूर्ण व्हायला. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना, बरेच आपले यूट्यूबरचे फॅन आहेत, त्यांना माहिती आहे चंद्रिका काय आहे ती. तर हिच्या बाजूला ही एक म्हैस आहे, हिला येणाऱ्या 20 तारखेला 9 महिने पूर्ण होते. बजरंगी लीजवाल्याने ही प्रेग्नंट आहे. 2 सिमेंट्स टाकले होते तिला, सकाळी एक आणि संध्याकाळी, व्यवस्थित दोन्ही सिमेंट्सवरती प्रेग्नंट राहिलेली आहे. हटव इकडे जरा, मोठ्या साईजची म्हैस आहे. तर ह्या म्हशी याच्यासाठी दाखवतो मित्रांनो, गाभण म्हशी असेल तरी तुम्ही चांगली काळजी घ्या. आणि बरेच शेतकरी बंधू असतील, पशुपालक असतील किंवा दूध व्यवसाय करणारे असतील, हरियाणातून आलेली म्हैस किंवा गुजरातून आलेली म्हैस जास्त दूध देते आणि आपल्या महाराष्ट्रात म्हैस साल्वेज झाली किंवा परत व्याली तर दूध देत नाही असं म्हणतात. त्यांना आज हरीश शेठ कोल्हेंनी उदाहरण दाखवून दिलेलं आहे. गेल्या 4 वर्षे महाराष्ट्रात असणारी म्हैस आज म्हशीने खूप चांगलं दूध रेकॉर्ड केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या कल्पनातून जरा सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे की महाराष्ट्रात राहिलेली म्हैस दूध देत नाही, हे सगळं खोटं आहे. हिला आठव. तर त्याच्यामुळं मित्र हा व्हिडिओ आहे, याच्या व्हिडिओमधून एवढं शिकण्यासारखं आहे की चांगल्या म्हशी तयार केल्या तर आपल्याकडं पण चांगलं दूध देतात. आता ही त्यांनी थोडी खाली आखडून बांधलेली साखळीला, त्याच्यामुळे थोडी हाईट दिसत नाही, पण पूर्ण फुल साईजची म्हैस आहे. आणि ही म्हैस आत्ता वेलेली एक साधारणतः 4 दिवस झालं चिकावरून पूर्ण खाली केलेली आहे. शेपटाची साईज जरी जास्त पांढरी असेल, मुराच्या बाहेर येत असेल किंवा आत येत असेल तरी पण चांगली दूध लाईनची म्हैस आहे. त्याच्यामुळे चांगलं दूध देणारी म्हैस महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात शेतकऱ्याला समृद्ध करू शकते, हाच पर्पज आहे. खाली बच्चा यायचा किती दिवस झाले वेलेली? 4 दिवसाची वेलेली. हटवलेली एक साईडला. अजून दुसऱ्या वेतातली रेडी आहे. खूप चांगले स्ट्रक्चर आहे कासाचं वगैरे.
हटव ना जरा, हटव. पुठ्ठा वगैरे आणि तब्येती सगळ्याच म्हशींच्या चांगल्या तब्येती आहेत. साधारणतः चांगल्या दुधाची अपेक्षा आहे हिच्याकडून, पण ज्यावेळेस दूध देईल त्यावेळेस आपण दूध मानतो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता आपल्या घरून. हा व्हिडिओ कसा वाटला, म्हशी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.